हाय, नमस्कार. आणखी एका व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज खूप दिवसांनी व्लॉग शूट करते आहे. बॅचलर्स पार्टीनंतर आजचा हा व्लॉग आणि स्टार्ट करणार होती मध्ये, पण इथून पुढे आपले डेली व्लॉग्स येतील. आणि महत्त्वाची गोष्ट, आज व्लॉग चालू करण्याचं कारण असं की बॅचलर्स पार्टीची झालेली प्रसादची, म्हणजे माझ्या दिराची, सो त्याचं लग्न आहे आता येत्या 26ला आणि आज आहे तारीख 23. तर आज आम्ही सगळे चाललो आहेत बदलापूरला आणि आजपासूनची धमाल चालू होणार आहे, ती सगळे आपल्याला ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर आता रात्रीचे वाजले आहेत 8:30. थोड्या वेळातच आम्ही निघू इकडनं. सगळी पॅकिंग, सगळी तयारी, शॉपिंग, काय काय लुक्स असणार आहेत आणि आम्ही काय काय करू या सगळ्या दिवशी, Mehendi, हळदी, लग्न, देवकं, सगळं सगळं काही तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. पूर्ण धमाल. So stay tuned. वऱ्हाडी पूर्ण रेडी आहेत. अर्धे जणं पोचले आहेत, अर्धे जणं आता इकडनं निघू माहीमवरनं. सो फुल ऑन धमाल येणार आहे आणि काय काय मजा, काय काय सरप्राईजेस, जे काही असेल ते सगळं आपल्याला ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. आणि ही बघा आमची गाडी, ही या गाडीने आम्ही जाणार आहोत बदलापूरला. सगळं बॅग्स वगैरे सगळे लोड केले आहेत आणि आम्ही जाणार आहोत बाईकने. आमची बाईक पण इकडे रेडी रेडी आहे बघा. सॅडल बॅग्स लावलेत आणि अजून एक इथे टेल बॅग येईल. सो रेडी आहे सगळं. तर मग सगळे वऱ्हाडी मंडळी जमले तिकडे. काका काकी काल आले, कोमल आता आली, ती मम्मी पण रेडी आहे, कियान पण आता आला. हाय, पसारा दिसतोय, इग्नोर करा, लग्न घर आहे. आणि गौरव सगळी पॅकिंग करून दमले, इकडे पळाला. आणि डोरा पण करवली आमची. चलो तर मग, चला तर मग भेटूया आपण बदलापूरला. थोड्या वेळातच निघू, आम्ही सगळे रेडी आहोत इथे. पप्पा आले. सगळी शेवटच्या मोमेंटची. पप्पा लुक बघा, लुक वेगळा, फ्रेंच कट विथ व्हाईट दाढी, व्हाईट केस, मस्त.
एवढेच आहेत, एवढेच आहेत.
आणि आम्ही अजूनही निघालो नाही आहे. वाजलेत 9:30. बदलापूरला पोचायचं आहे, कारण आमचाच मित्र आहे जो आम्हाला गाडी चालवून देणार आहे बदलापूरला. सो त्याला यायला थोडासा लेट होतो आहे. सो निघताना भेटू पुन्हा. सगळे वेट करतायत.
काय काय बनवतो?
काय नाही.
हे आम्ही चाललंय.
स्टे.
मम्मी
काकाच्या मांडीत.
मी पण नाही परवा, उद्या पण नाही, परवा म्हणजे शुक्रवारी मी पण
गावाला जाणार आहे?
गावाला नाही, इकडे वाशीला.
काय बोलतो कियान?
6 तारखेला बघू.
काय बोलतो?
5 तारखेला पण चुलत भावाच्या तो गणेश येतो ना.
आता बोल ना.
आम्ही त्याला कच्चा मग थोडं थोडं टाकून आपण पियतो.
हो, पण त्या दिवशी सुरेखाच्या मुलाचं लग्न आहे ना.
हा.
हो, याने आम्हाला नेलं.
डोरू, बाय.
बाय सगळे, बाय.
सगळे bye.
Bye.
Bye Doru, bye bye.
गाडी फक्त थोडी हल्ली.
डोराला चिडवते सगळे.
बसली बघ.
बसली.
चिडवते म्हणून.
अय्या.
बसवतो, थांब तुला.
जमते का?
बस.
चलो, सब रेडी. गणपती बाप्पा मोरया. सो पोचलोय आम्ही. ही बिल्डिंग, लग्नघर वरती बघा. पोचलोय. कसं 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 आहे ना? कसं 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 I, बस बस बस. हाय, सो झाला आता नेक्स्ट डे. आम्ही काल रात्री आलो, सेटल झालो. त्यानंतर काही शूट नाही करता आलं, कारण की खूप सामान होतं सगळं इथे चौथ्या माळ्यापर्यंत पोचवायचं होतं. सो रात्र पण खूप झाली. सो सगळेजण मस्त मिळून गप्पा वगैरे मारत होतो. आणि आता झालेली आहे सकाळ आणि आजचा कार्यक्रम आहे Mehendi आणि halad कुटायची आहे. सो कसं असतं, काय असतं, मी ते तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तोपर्यंत स्टे ट्यून. आणि भेटा नवऱ्या मुलाला. चालू झाले 2 दिवस टू गो. येस, आज Mehendi याची. सो रेडी झालाय आता. कुठे चालला?
चाललो मार्केटला जरा.
ओके.
एकदम कळी होती तरी फुलला बघा.
हाय, सो हा आहे आपला आजचा लुक मेहंदीचा. फुल लुक थोड्या वेळाने दाखवते. आता आहे halad kutyacha karyakram, त्याच्यानंतर जेवून मग दुपारी Mehendi काढायचा कार्यक्रम. सो हा सेट बघा आणि हा माझा ड्रेस, साडीचा गाऊन शिवलेला आहे. बघा, काकींचा लुक असा, नंतर अम्माचा लुक असा, कोमल. ते औक्षणाची तयारी चालू आहे.
आणि मला फक्त
हे बाई बघ फोटो. हा आहे माझा फुल लुक. हा, काय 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 व्हिडिओ व्हिडिओ.
बोल, आमच्या मामाच्या लग्नाला या.
ओके, हा.
हा.
हा, हा, हा.
इथे इथे सांगायचं.
हा, येणार येणार, हा.
हा हा हा. इथे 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 गहू.
जेंट्स नसतो.
ए कोमल, इकडे बस.
सगळे रेडी ग्रीन शेड मध्ये.
या अंग्रेजी ऑफिस.
श्रियान पण ग्रीन. हे बघ.
विठ्ठल विठ्ठल जय
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल.
काय करतात बघ.
पाच नाही तर सात. हे सहा ठेवली वरचं अजून एक ठेवा. हा, त्या रूम मध्ये ठेवा.
तोंड
देवाला पाया पडले का?
एकदमच तोंड एक बंद करा.
हा, असं
अरे बाबा नो.
नाही नाही.
मागे जा थोडी.
विठ्ठल विठ्ठल.
विवानी घेतले का बघ, उचलून घेतले त्याला.
काय गाणी बिणी लावायची.
पाचवी
कळालं.
लाईट ए, ती समोरची लाईट लाव ना, समोरची लाईट.
कुठे आहे?
ती लाव ट्यूबलाईट.
अरे अरे, हे बघ किती हातावर आहे मम्मी.
तिथे आहे.
हे बघ ना तिथे काय करते.
बोला विठ्ठल.
या पुजारी आहे बाई. हे पुजारी बाई बसले.
मागे.
तो काऊ दिसतोय.
सगळे ना
थोडं थोडं
नाही मी
एक एक
भिजवले ना चांगले.
काय बोल, गाणं बोल, इथे बस.
ते नाही.
थांब.
भरुनी माप
बाई भरून माप नव आहे लाडाची बहीण, लाडाची बहीण उतावीळ करवली उतावीळ करवली उतावीळ.
व्हिडिओ काढतोय. धर दादा, दादा धर रे, मी जातो.
दिव्याच्या उजेडात ओवीती उतावळ, ओवीती उतावळ.
काय काढू? व्हिडिओ काढू, फोटो काढू?
आम्ही येतोय का सगळे प्रसाद बरोबर?
रेडी.
पहिले इकडनं घे.
सगळ्यांच्या हात आली.
आंबाचा आंबाचा बायकांना उचला. आमचं तोंड पण काढ रे. ए, तिथे बस. याच्यावर चढ ना गौरवा.
हे प्रसादला घ्या ना.
असं बस म्हणजे मामा.
ए प्रसादला तर घ्या.
मध्ये घ्या मध्ये. हा, असं बस म्हणजे मावतील. हा, असं.
काय आलं? काय पाहिजे?
मी कुठली हात लाव माझ्या.
ती जेवणाची पंगत दिसली आहे.
नाही आता तोळायचं.
हाय, पुन्हा एकदा. तो मस्त दुपारचं जेवण झालंय आणि थोडीशी एक झोप पण झाली आहे आणि आता मेहंदी काढण्याचा कार्यक्रम चालू झालाय. तो मगाशी एक छोटीशी झलक दाखवली आणि थोड्या वेळातच आम्ही मेहंदीचा असं फोटोशूट पण करणार आहोत. So stay tune. मेहंदीचं डेकोरेशन झालेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. सो हे डेकोरेशन बघा प्रॉपर आणि ते मेहंदी काढण्याचा कार्यक्रम चालू आहे. कांकीची झाली ना काढून? आपण सगळेच आहे.
माझा मोबाईल.
सो बदलापूरला ह्यांचं मेहंदीचं आहे. तुम्ही जर बदलापूरला राहत असाल तर तुम्ही ह्यांच्याकडे नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. क्या है आपका नाम बदलापूर? अच्छा.
वरुण मेहंदी आर्ट.
अच्छा, बदलापूर ईस्ट में है ना? अच्छा.
आपण तसं बसायला पाहिजे होतं ना, मागचा आला असता. बस आहे, बस आहे, मस्त आलं असतं. हा. एक मिनिट हा, ऐसे टर्न होके बैठ सकते हैं क्या? वो लाइट, वो पीछे का सब आएगा ना डेकोरेशन, फिर अच्छा आएगा.
ऐसे ही रहो थोड़ा कराई लो जी, आप पीछे करवाओ ना, बैक रखो.
हाँ, ठीक.
वो तो फुल
बस आहे डॅडी. ठीक आहे. मागची काढते ना तेव्हा काढ. आणि माझं पण तोंड काढ. असं नाही.
स्टार्ट कर.
हा, लांब. आता इथे.
आणि इथे देताना काढ.
देताना काढ. तू दे तुझ्या देईला.
मेहंदीवाली तू रिसीव्ह कर प्रसाद, प्रसाद तू रिसीव्ह कर.
आता इकडनं
असं झूम कर त्याला, झूम कर खाली.
हिच्या पण लाव हातावर.
रस्त्यामध्ये रस्त्यामध्ये येणार ती.
गाडी घे तिकडे.
नाही नाही, तिकडे तिकडे बाजूला त्याच्या.
फोटो काढा.
हा, मग.
थांबा, तो फोटो नाही काढत आहे.
फास्ट ह्याच्यामध्ये काढ ना.
हा, मी नाही.
त्यांच्या व्हिडिओचं नाव
जाऊ दे, कॅन्डिडेट व्हिडिओ आला.
काय का? हा, लावा ना. टीव्हीचं काय नाही करायचं. ते पण बंद झालं आता माझं. ते पण बंद झालं.
सो ते नवऱ्या मुलाला छान अशी मेहंदी काढली आहे, #प्रणम प्रसाद अँड नम्रता. आणि काढणारी कमल.
बरोबर ना? मग तू रेडी वगैरे उद्या होऊन
बांगड्या भरायचा कार्यक्रम होणार आणि त्यासाठी आम्ही बांगड्या घेऊन चाललो.
उभे राहायचे.
आता एकेकीने बसा, सवाष्णींना बांगड्या द्या वंचित. नाही, तू देशील ना बांगड्या सवाष्णींना? एकेकीला बसो आणि बांगड्या दे हातात.
नाही, मी तर म्हणते ऐक पूजा, चटई घाल.
मध्ये ठेवा, तसं पण चालेल.
आणि बायका बस आणि हे कर.
आहे की नाही? बांगडीचा प्रोग्राम.
चढाई बघ खाली. चटईच्या खाली कैची आहे.
दे. नाही, नाही.
बांधलेलं ते व्यवस्थित बांधले. हा? एवढ्या मापात आहे का? माहिती आहे ग, तेच म्हणून बघायला पाहिजे.
दोन चार आहे ना?
सकाळी उद्या नाचायचं ना आपल्याला.
दोन दोन चार.
जय श्रीराम करूया.
आणि कोमल पण दोन दोन आहे.
जा तिथे बांगड्या भर जा.
तुझी दोन दोन नाही होणार, दोन चार होईल तुला.
परत आणि लेहंग्यावरचे बदल.
दोन चारच होईल.
चेहरा ब्लॉक नको करा.
इकडे.
हा, असं ठीक.
हो ना, ये ना इकडे.
वरती नको, नॉर्मल खाली.
ये ना इकडे.
नॉर्मल बघ. झालं बरोबर, इकडे आलं तर मी इकडे येते. किती झालं हात? एक,
इकडे, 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 इकडे. ए.
तीन तिला नाही हात नाही इथे बरोबर.
तुम्ही थोडी
काकीला काकीला मध्ये घे, काकीला मध्ये.
थोडी अशी सरक, तू थोडी थोडी अशी सरक, तू अजून थोडी सरक.
अरे नाही, पण काकीला मध्ये घे बरोबर. आपण तिघी ह्या साईड.
आणि हा बघा खाली मांडव, उद्याच्या हळदीची तयारी. सो खाली असणार आहे हळदी वगैरे सगळं. तर आजचा सगळा कार्यक्रम तुम्ही पाहिलाच असेल, Mehendi, bangdya bharne वगैरे सगळंच. आणि उद्या आहे हळद आणि देवकं. सो उद्या काय काय होतं, काय काय मजा होते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये कळेल. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय, टेक केअर, भेटू उद्या.